चारित्र्यावर संशय घेत पतीने बँकेत अधिकारी असलेल्या पत्नीची निर्घृणपणे हत्या केल्याची धक्कादायक घटना अमरावतीमधून समोर आली आहे. अमरावतीच्या अर्जुननगर येथील स्नेहा कॉलनीमध्ये घडलेल्या या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली असून आरोपी पतीला अटक करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की चारित्र्यावर संशय घेत बँक अधिकारी पत्नीचा खून केल्याची धक्कादायक घटना अमरावतीच्या अर्जुननगर येथील स्नेहा कॉलनीमध्ये घडली. दीप्ती चेतन सोळंके वयवर्ष पस्तीस असे मृत्यू झालेल्या पत्नीचे नाव असून चेतन सोळंके असे आरोपी पतीचं नाव आहे. या धक्कादायक घटनेने अमरावती जिल्हा हादरून गेला आहे. समोर आलेल्या माहितीनुसार दीप्ती सोळंके या दर्यापूर येथील स्टेट बँकेत अधिकारी होत्या, तर पती चेतन सोळंके हे पशुसंवर्धन विकास अधिकारी. पती चेतनला पत्नीच्या चारित्र्यावर संशय होता आणि याच संशयातून त्याने डोक्यावर लोखंडी वस्तूने वार करत पत्नीची निर्घृणपणे हत्या केली. धक्कादायक बाब म्हणजे मृत्यूनंतर पत्नीला फास लावत तिने आत्महत्या केल्याचा बनावही त्याने रचला.